जय गुरु माऊली Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज उडीदाची भाकर करणार आहे. थंडीच्या दिवसात गरमागरम उडीद भाकर खायला पाहिजे. त्यासाठी हे उडीद आणि ज्वारीचं मिक्स पीठ आहे. त्यात थोडं मीठ, एक किलो ज्वारी असेल तर एक किलो उडीद घेऊन दळून आणायचं. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेते. पाणी थंडच घ्यायचं. आपण पोळीसाठी कणिक भिजवितो तसं भिजवायचं. थंडीच्या दिवसात उडीद ज्वारीची भाकर खायला पाहिजे. असा गोळा भिजवून पाच मिनिट मुरू देते. पाच मिनिटानंतर पीठ छान मुरलेलं आहे. याला थोडंसं पाणी लावून मळून घ्यायचं. असा नरम गोळा तयार झाला आहे. थोडंसं घोळण लावून पोळपाटावर अशी भाकर लाटून घ्यायची. सर्व बाजूला एकसारखी लाटायची. एकदा करून बघा, गरम गरम भाकर खूप छान लागते. तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर थोडे पाण्याचे थेंब टाकून पुसून घ्यायचं. तवा गरम झाल्यावरच भाकर तव्यावर टाकायची. एक मिनिटानंतर भाकरीवर थोडं पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर अशी पलटून घ्यायची. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी शेअर करा, लाईक करा. सर्व बाजूला अशी छान भाजून घ्या. मस्त उडीदाच्या भाकरीचा सुवास घरभर दरवळत आहे. भाकर छान पोपडा निघत आहे. अशी गरमागरम उडीदाची भाकर. आमच्याकडे शेंगदाणा आमटी, शेंगदाणा आमटी या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. लिंबू, हिरवी मेथी, मस्त गरम गरम उडीद भाकर, यालाच कळण्याची भाकर म्हणतात. Vidarbha मध्ये उडीदाची भाकर शेंगदाणा आमटी हिरव्या मिरचीचा ठेचा सोबत खाल्ली जाते किंवा शेंगदाणा चटणी आणि ठेच्यासोबत खाल्ली जाते. एकदा करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.